नमस्कार मंडळी, TechTadka 24x7मध्ये मी Priyanka Patil. आज आपल्यासाठी एक जबरदस्त पण थोडी शॉकिंग न्यूज आहे अमेरिकेतून, USAतून. विचार करा, अमेरिकेचं डिपार्टमेंट ऑफ एनर्जी म्हणजे तिथला ऊर्जा विभाग यांनी तब्बल $720 मिलियन डॉलर्सचे, हो बरोबर ऐकलत, $720 मिलियन डॉलर्सचे Manufacturing कॉन्ट्रॅक्ट्स कॅन्सल केले आहेत. म्हणजे अब्जावधी डॉलरचा खेळ होता हा. काय होतंय नक्की? तर DOEने काही कंपन्यांना मिळणारा फंड थांबवला आहे. या कंपन्या काय करतात? बॅटरी मटेरियल्स बनवतात, Lithium-ion Batteries रिसायकल करतात आणि Super-Insulating Windows बनवतात. म्हणजे एकदम नेक्स्ट लेव्हल टेक्नॉलॉजी, बरोबर? पण DOEचं म्हणणं आहे की या प्रोजेक्ट्सनी माइलस्टोन्स म्हणजे ठरलेल्या टप्प्यांपर्यंत काम केलं नाहीये आणि देशाच्या एनर्जी गरजा पूर्ण करण्यासाठी ते पुरेसं काम करत नाहीये. डाऊनग्रेड. खरं तर हा सगळा पैसा 2021मध्ये आलेल्या Bipartisan Infrastructure Lawमधून येणार होता, जो अमेरिकेच्या विकासासाठी होता. मागच्या वर्षी म्हणजे 2023 आणि 24मध्ये या ग्रांट्स दिल्या गेल्या होत्या. इथे एक गंमत बघा, यापैकी तीन तर Startups आहेत आणि या तिन्ही कंपन्यांना निवडणूक जवळ असताना ग्रांट्स मिळाल्या होत्या. एक आहे Ascend Elements, जी जुन्या बॅटरीज आणि वेस्ट मटेरियलमधून लिथियम आयन बॅटरीसाठी लागणारे मटेरियल्स बनवते. त्यांना तब्बल $316 मिलियन मिळाले होते, पण आतापर्यंत 206 मिलियन वाटले गेले आहेत. तरीही कंपनी म्हणतीये की दुसऱ्या फंडिंग सोर्सनी काम चालू ठेवणार. मस्ट. दुसरी आहे Anovion, जिला $117 मिलियन मिळाले होते लिथियम आयन बॅटरी ॲनोडसाठी लागणारे सिंथेटिक ग्राफाईट बनवण्याकरिता. गंमत म्हणजे जगात 75% ग्राफाईट सोर्सिंग आणि 97% ॲनोड प्रोडक्शन चायना कंट्रोल करतं. म्हणजे अमेरिकेसाठी किती महत्वाचं होतं हे, USA. पण इथं फक्त 13.8 मिलियन डॉलर्सच डिस्बर्स झाले होते. आणि तिसरी म्हणजे LuxWall. ह्या बनवतात अशा विंडोज ज्या भिंतींइतक्याच इन्सुलेटेड असतात, म्हणजे घर लवकर गरम किंवा थंड राहील आणि वीज बिल एकदम कमी. हो, घर आणि वीज बिल. DOEने यांना $31.7 मिलियन दिले होते, पण फक्त 1 मिलियनच दिला गेलाय. हे ग्रांट्स खरं तर या स्टार्टअप्सना Valley of Deathमधून बाहेर काढण्यासाठी होते. म्हणजे काय, तर टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंटमधून कमर्शियल प्रोडक्शनपर्यंत येताना अनेकदा Startups बंद पडतात, कारण त्यांना फंडिंग मिळत नाही. डेझर्ट. हे पैसे प्रायव्हेट इन्व्हेस्टर्सना पण प्रोत्साहन देण्यासाठी होते. तर मग या अचानक झालेल्या कट्सचा काय परिणाम होईल? अमेरिकेच्या एनर्जी फ्युचरवर याचा काय परिणाम होणार? आणि या Valley of Deathमधून Startups कसे बाहेर पडणार? हे सगळं आपण बघूया पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत TechTadka 24x7 बघत रहा. मी Priyanka Patil, पुढच्या वेळी भेटूया. धन्यवाद. नमस्कार.